फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथून सुटकेच्या प्रसंगाबद्दल आक्षेपार्ह विधान केले आहे. त्याचे तीव्र पडसाद तळकोकणात देखील उमटले आहेत. सावंतवाडी येथे सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला. हिंदुस्थानात राहायचे असेल तर शिवरायांचा आदर करावा लागेल, अन्यथा त्यांनी पाकिस्तानात जावे. भले आता माफी मागितली असली तरी त्यांना सोडणार नाही. आज बॅनरवर तुडवलं, उद्या प्रत्यक्षात तुडवू, असा इशारा सीताराम गावडे यांनी दिला. सावंतवाडी येथील राजा शिवछत्रपती चौक येथे अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने त्याचे तीव्र पडसाद उमटले. यावेळी उपस्थितांनी राहुल सोलापूरकर यांच्या बॅनरवर जोडे हाणत त्यांची प्रतिमा पायाखाली तुडवली. त्यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे म्हणाले, आमचे श्रद्धास्थान हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जो कोणी आक्षेपार्ह बोलेल त्याचा निषेध करत त्याला जुत्याने मारले जाईल. राहुल सोलापूरकर यांनी सिंधुदुर्गात प्रत्यक्ष दौरा केला तर त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा दिला. तसेच भले आज माफी मागितली असली तरी कोणाच्या तरी सांगण्यावरून त्यांनी हे विधान केलं आहे.
या हिंदुस्थानात राहायचे असेल तर शिवाजी महाराजांचा आदर करावा लागेल, अन्यथा त्यांनी पाकिस्तानात जावं. हिंदुस्थानात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान सहन करणार नाही, त्यांना सोडणार नाहीत. त्यांच्या बॅनरवर तुडवलं, उद्या प्रत्यक्षात तुडवू असा इशाराही गावडे यांनी यावेळी दिला. उपस्थित शिवभक्तांनी सोलापूरकर यांच्या विधानाचा संतप्त प्रतिक्रिया देत निषेध नोंदविला. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, सकल मराठा समाजाचे तालुका अध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगरसेवक उमाकांत वारंग, विलास जाधव, तानाजी पाटील, बंटी माटेकर, अमित वेंगुर्लेकर, उमेश खटावकर, मनोज घाटकर, अवधूत सावंत, गणेश सूर्यवंशी, रामा वाडकर आदींसह शिवभक्त उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो कोणी अपशब्द बोले, कोणी असू दे तो, त्याचा शंभर टक्के निषेध होणारच. त्याला जुत्याने आम्ही मारणारच, चपलाने नाही जुत्याने मारणार. आणि राहुल शौरव सोलापूरकर प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर शंभर टक्के त्याच्यावर जोडे मारा आंदोलन का त्याला काळं फासणार.
काळं फासणार तोंडाला आणि जोडा मारणार.
या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री. राहुल सोलापूरकर त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे. हे आता समोर येत आहे. राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं, जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे. जर हिंदुस्थानात राहायचं नसेल, पाकिस्तानात जायचं असेल तर त्यांनी पाकिस्तानात जावं, पण हिंदुस्थानात राहून जर छत्रपतींबद्दल कोणी अवमानकारक बोलत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. त्याची जागा शंभर टक्के त्याला दाखवलीच जाणार. या ठिकाणी आज सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही आज राहुल सोलापूरकरला जोडे मारा आंदोलन, त्याला पायाखाली अक्षर तुडवलं, प्रत्यक्ष भेटला तर शंभर टक्के तुडवणार. आम्ही परिणामाची चिंता करणारे मावळे नाहीत, आम्ही परिणामाला सामोरं जायला तयार असतो. त्यामुळे राहुल सोलापूरकरने ध्यानात ठेवावं, यापुढे शिवाजी महाराजांबद्दल बोलताना त्यांनी जपून बोलावं, जिभेला आपला लगाम द्यावा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.